आ शब्द आरव हे वाचू आ बा रु आ क अरे आ शब्द काय महेश हे वाचचे महेश भाई रे तू आवाज करू रे दा न आसा रे दा न आणि शैलींशी आ शब्द वाच जयवी बिशा बोला ठेका छ न मेरा आते वाच छ आ 4 100 बुढ अबुश अंजी में आथना वाच छ 5 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 जय मरेया जय जय काय जय छोटी बोलो थैंक यू जय नमस्कार थैंक यू 3 4 5 थैंक यू हां आवाज अच्छा औषधि पे आवाज जय बोलो चलो जय थैंक We can see what changed from the B and C. B-C-A-R-O B-C-A-R-O c a अब ओनली आया था अकेले आवन मेरा आज जो राजा ओ मुजा ओ